हॅलो, नमस्कार. मी रेश्मी शेळके, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे स्वागत करते आहे. आजचा दिवस मला खूप छान, मस्त आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. सो आज आहे भोगी. सर्वांना भोगीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणि रविवार असल्यामुळे दीपकची शिफ्ट लेटची आहे, त्याच्यामुळे मग मी विचार केला की थोडंसं आमचं ना आम्हाला काही फर्निचर वगैरे बघायचे आहे. तर खूप जणांनी आम्हाला ना 2-3 ठिकाणं ना सजेस्ट केली आहे. तर म्हटली चला रविवार आहे आणि त्याची लेटची शिफ्ट असल्यामुळे ना मग मी आयांशला ना आज बेबी सिटिंगला ड्रॉप केलं, कारण गुरुवारी मी आयांशला बेबी सिटिंगला ड्रॉप केलं नव्हतं आणि नंतर त्यांना पण 1-2 दिवस सुट्ट्या हव्यात. तर मग मी म्हटली चला ठीक आहे, आज त्याला ड्रॉप करूया. सो माझं काय काम आहे ते पण होऊन जाईल आणि आमचं म्हणजे कारण आयांशला घेऊन हे पॉसिबल नाही आहे. त्याच्यामुळे मग दीपक बोला ठीक आहे आपण जाऊन येऊया, 1-2 तासामध्ये बघून येऊया, आपल्या बजेटमध्ये असेल. ॲक्च्युली फक्त बघायचंच कारण हे आहे की आमचं बजेट तेवढं नाही आहे आणि फर्निचरमध्ये किती काय गोष्टी येतात, कशा येतात, कारण आम्हाला पण तो एक अनुभव नाही आहे, कधी घेतला नाही आहे. मी जसं म्हणते ना की मला आमच्या नवीन घरामध्ये ना खूप काही गोष्टी घ्यायच्या नाही आहेत, पण आमच्या जर बजेटमध्ये बसल्या तर मला नक्कीच घ्यायचं आहे. आणि जेवढं जमेल छानपैकी, जसं मी म्हणे माझं घर कधी होईल मग मी तेव्हा घर छान सजवेन वगैरे. सो तेच कारण एक आहे की जे भेटेल आमच्या ह्याच्यानुसार बसेल तर ते बघायचं. तर कुठे होलसेलमध्ये मिळतं, छान छान वस्तू मिळतात, कमी भावामध्ये मिळतात, अशी 1-2 ठिकाणं आहेत. तर त्यातलं एक ठिकाणावरती मी चालली आहे जे आमच्या नवी मुंबईमध्येच आहे. सो दीपक आहे तर फायदा उचलूया. तर चला मी तिकडे काय काय बघते, कशा रेटमध्ये काय आहेत आणि आम्ही घेऊ की न घेऊ हा नंतरचा भाग आहे, पण ॲटलिस्ट आम्ही बघायला जाऊ. जसं मी म्हणते की कुठली गोष्ट घेण्याच्या निमित्ताने नाही, ती आपल्याला परवडली पण पाहिजे, आपल्याला पॉकेट फ्री पण असली पाहिजे आणि आपल्या बजेटनुसारही असली पाहिजे, ते फार महत्त्वाचं आहे. सो माहिती नाही मला हेल्मेट कुठे येते, <laughs> याच्यामध्ये नाही, स्कूटीमध्ये माहिती नाही, जाऊन बघ ना. <laughs> आता अंशला ड्रॉप केलंय तर म्हणे की जाऊ, ठीक आहे चला मी पण तुम्हाला दाखवते तिकडे.
दीपक गेला होता हेल्मेट आणायला, तोपर्यंत मी ते चेहरा कवर करून घेते. मला थोडंसं म्हणजे स्किन कशी सेन्सिटिव्ह आहे ना, त्याच्यामुळे मला उन्हाचा जरा पण म्हणजे थोडंसं अजिबात पण सहन होत नाही. आणि ऑफिसच्या जायच्या टायमाला कसं 9:30 वाजता एवढं काही वाटत नाही, पण हे आता 10:30 10:45 वाजून गेले होते, त्यामुळे उन्हाचा थोडासा तापमान म्हणजे असं ते वाढलंच होतं, कारण प्रचंड आम्हाला जायला अर्धा तास लागेल तिथे, त्याच्यामुळे मग स्किनमध्ये थोडेसे रॅशेस वगैरे येऊन जातात आणि दीपकच्यासुद्धा येऊन जातात. त्याची तर खूपच सेन्सिटिव्ह स्किन आहे, माझी तर एवढी नाही, पण मला उन्हाचा आणि धुळीचा प्रचंड त्रास होतो. सो फायनली पोचलो आहोत आम्ही कल्याण शिळफाटाला, जिथे आम्हाला खूप सारे नवीन फर्निचर आणि रिसेल फर्निचर असे आम्हाला सांगितले होते म्हणून.
तर आम्ही आलो आहोत शिळफाटाला, म्हणजे कल्याण शिळफाटाचा जो रोड आहे ते खूप सारे फर्निचरची दुकानं असं मला खूप जणांनी सजेस्ट केलं. पण आम्ही जेव्हा इथे येतोय ना तर आम्हाला एंट्री करताना एवढं आठवलं म्हणजे भेटली नाहीत, पण स्टार्टिंगला जे भेटलं ते म्हटले चला बघूया. आता ते सेकंड हँड फर्निचर आहेत की सेकंड हँड फर्निचरपासून न्यू फर्निचर बनवलं जातं तेच कळत नाही, कारण गोडाऊनसारखं आहे.
म्हणे दीपक पुढे आहे सेकंड हँड furniture. हां.
दुसऱ्या ठिकाणी आम्ही गेलो होतो आणि खूप सारे इथे सोफे होते आणि सोफा कम बेड, कबड होता, बेड्स होते खूप सारे. इथे म्हणजे सेकंड हँडमध्ये पण होते आणि नवीनमध्ये होते. तर हा सोफा तुम्ही बघताय ना, आवडला होता, म्हणजे त्याचं कापड वगैरे क्वालिटी बघून खूप आवडलं. पण आपण एक बोलतो ना, माझ्या घरासाठी एक आपण वेगळी डिझाईन तयार करतो ना, की अशा पद्धतीचा सोफा पाहिजे, एल शेप सोफा पाहिजे. जसं की हे जे सोफे आहेत ना, खूप सारे भरमसाठ मोठे आहेत, म्हणजे मागे उशीलासुद्धा जागा दिली जाते, आपल्या बसायलासुद्धा जागा दिली जाते, जेणेकरून काय होतं, हॉलचा पूर्णपणे जो जागा रिकामा जागा असतो ना, हा सोफा कव्हर करून घेतो. त्याच्यामुळे हे जे सोफे होते खूप खूप म्हणजे खूप मोठे होते आणि हे सेकंड हँड होते, जे की शोरूममध्ये राहिलेले होते, ते घेऊन गोडाऊनमध्ये विकायला वगैरे आणतात. तर ह्याचा जो रेट होता ना, खूप स्वस्त होता. म्हणजे एवढं मी विचार केला नव्हता की जिथे 35-35, 40-40 हजाराला सोफ्याची प्राईज मिळते, तर ते हे 15,000 14,000ला हे असे सोफा आहेत आणि मला आवडले, प्रचंड आवडले. पण ज्याचं घर मोठं असेल, मोठं लॅविश घर असेल ना, तर त्याच्यासाठी हे सोफा करेक्ट आहेत. आणि आम्ही ज्या पद्धतीने विचार करत होतो की असा आम्हाला डिझाईन हवी किंवा अशा पद्धतीचा सोफा पाहिजे, कारण आपल्या बजेटमध्ये पण बसायला पाहिजे आणि आपल्याला तो आवडला देखील पाहिजे. कापड सकट जे काही त्याच्यावरती कापड असेल तर ते आपल्याला घरासाठी ब्राईट दिसलं पाहिजे. नाहीतर आपण चॉकलेट म्हणजे ब्राऊन घेऊन किंवा ब्ल्यू घेऊन मग ते कसं घरालाही कधी कधी ते कलर सूट करत नाही त्या सोफ्यांचे कलर. मग तशा माइंडसेटने आपण घेत असतो काही, म्हणजे तसं विचार करूनच घेत असतो आणि आम्ही पण तेच करतोय. सो मला ना एक गोष्ट आवडली इकडची, की इथे जे म्हणजे जे काही सेकंड हँड किंवा जे काही गोष्टी असतात ना, त्या प्रॉपर ती लोकं पॉलिश करून छान त्याला कुठे डॅमेज वगैरे झालं असेल ना, तर ते क्लिअर करून तिथे नवीन म्हणजे फ्रेश पीस म्हणून बनवले जातात आणि त्याचा रेट एवढा कमी आहे ना, तर घरातलं जे काही फर्निचर आपण डिसाईड करतो ना की बाबा ह्या बजेटमध्ये मला केलं पाहिजे किंवा काय, तर ते आरामात होऊ शकतं. पण आमचा तेवढा बजेट नव्हता आणि आम्हाला एक अंदाज आला की कधी इन फ्युचर वगैरे कुठली गोष्टी घ्यायची म्हणाल तर खूप छान स्वस्त इथे मिळतात आणि त्यांचं जे ट्रान्सपोर्टेशन वगैरे होतं ते सगळं ती लोकं करून देतात. तर बघा, हे जे सेकंड हँड सगळी कपाटं होती, तर ज्याच्या घरी म्हणजे जो जो कोणी वापरत असेल, भरपूर सारी माणसं असेल, तर त्यांच्यासाठी सेकंड हँड कपाटं भरपूर म्हणजे घेऊ घेऊ शकतो. आणि आम्ही कसं दोघं जण आहोत, त्याच्यामुळे आमच्यासाठी एकच इनफ आहे. सो आम्ही विचार करतो की प्रॉपर आणि छानपैकी आणि स्वस्तात मस्त टिकाऊ असं बघायचा आम्ही प्रयत्न करतो. आणि हे जे मला सोफा कम बेड दिसलं ना, ते खूप आवडलं. म्हणजे दिसायलाही डिसेंट लुक येतो आणि असं पण हे ॲक्च्युली कोणीतरी कोणाच्या तरी घरातनं डायरेक्ट इथे विकण्यासाठी आलेलं आहे, म्हणून त्या लोकांनी तिथेच ठेवून दिलेलं.
आलोय इथे सेकंड हँडसाठी, बट सेकंड हँडच एवढे काही खास वाटत नाही. मी आता ती कपाटं वगैरे बघते, इव्हन सोफे पण बघितले. दोन सोफ्याची क्वालिटी ठीक होती, बट ते जास्तच होतं.
ठीक आहे, अजून 2-3 दुकानं फिरू, आवडलं तर बघू, कारण की आम्हाला जसं पाहिजे किंवा आम्ही विचार करतो तसं काही एवढं मिळत नाही आहे. सो इकडची 2 दुकानं बघितलीत आणि ते म्हणे अजून पुढे 2 दुकानं आहेत.
आम्ही जिथे आलो होतो ना तो पूर्ण रेसिडेन्शियल एरिया होता. म्हणजे 3-4 वर्षापूर्वी पण आम्ही आलो होतो तेव्हा इथे पूर्णपणे कन्स्ट्रक्शन चालू होते. म्हणजे पूर्ण काय म्हणतात ते बिल्डिंग वगैरे काही बनलं नव्हतं, ओन्ली कन्स्ट्रक्शन. आत्ता बघून थोडंसं वाटतं यार किती सारा एरिया हा डेव्हलप झाला आहे. काय
हा कलर कसा वाटतं ना,
मारे हो.
चांगला. जाऊन बस बघू दे
वो बता ही नहीं रहे, बोल रहे तुम मार दो जो है।
कसं आहे.
कैसा भाई? 32,000 का आएगा। नहीं है क्या? हाँ, 5 ईयर गारंटी रहेगा।
त्यासोबत आम्ही इथे ड्रेसिंग टेबल पण बघत होतो आणि कबड. हे ड्रेसिंग टेबल मला आवडला, खूप आवडला, पण हे त्याच्यावरती एक्स्ट्रा ज्या डिझाईन्स असतात ना त्याचीच प्राईस ते लोकं जास्त लावून देतात. तर इथे एक फ्रेश कबड्स पण होते आणि इथे वेगवेगळ्या म्हणजे वुडनचं वेगवेगळं वुडन असतं, ॲक्रॅलिक असतं, चांगलं क्वालिटीचं वुडन असतं, प्लस वुडन भुसा अशी कपाटं देखील असतात ज्याची म्हणजे लाईफ खूप कमी असते, 7-8 वर्षच आपण वापरू शकतो. आणि ही जी आहे 10-12 वर्ष छानपैकी आपल्या मेंटेन करण्यावरती असतं, यूज करण्यावरती असतं. तर ह्याची प्राईज खूप कमी, म्हणजे एवढा कमी प्राईजमध्ये कपाटं मिळतील. जसं की हा कबड आम्हाला 12,500 बोलला आणि म्हणजे 3 डोअरचा आहे. आणि हे जर कबड बाहेर प्रायव्हेटमध्ये घेतलं असतं आपल्या एरिया म्हणजे जवळमध्ये तर खूप महाग पडलं असतं, 18-20 हजाराहून जास्त मिळालं असतं, कारण की ते ॲक्रॅलिकचं आहे. तर खूप साऱ्या वेगवेगळ्या प्रकारचे आम्ही कबडं बघितली, सोफा बघितलं.
आहेत खूप सारे इकडे आहेत, भरपूर सारे आहेत. म्हणजे न्यू फर्निचरचं हे शॉप आहे, खूप सुंदर वाटतंय. बट आम्ही बघत होतो सेकंड हँड, पण मग दीपक म्हटला की रेश्मा आपण न्यू पण बघूया, म्हणजे तिकडचं पण आपल्याला रेट समजून जातील. आणि कसलं भारी वाटतंय हे असे सोफे आहेत ना, खूप छान वाटतंय. तर आहे स्पेस खूप घेत आहेत, बट जिथे जिथे मोठे मोठे हॉल्स असतील, लक्झरीज हॉल असेल ना, तर त्याच्यासाठी खूप आहे. आणि याचे रेट्स माहिती आहेत, 32,000, 35,000. <laughs> आई छान फर्निचर ना दीपक, पण ते कसं जरा थोडंसं कॉस्टली आहे, खूप कॉस्टली, खूप कॉस्टली, खूप खूप. <laughs> असलं हा
सिंगल पण चांगलं. सिंगल असं ना, सिंगल हवा आहे.
सिंगल, हा येस, हा हा हा, हे असे मला आवडतात. म्हणजे त्याच्या खाली स्टोरेज पण आपण ठेवू शकतो आणि आपलं घर असेल तर आपलं म्हणजे तेवढाच स्पेस, म्हणजे आपल्याला घर पण वावरण्यासाठी मोकळं पाहिजे ना, तर त्याचा फायदा नाही. तर एवढे मोठमोठे सोफे, एवढे मोठमोठे जर चेअर्स ठेवून काय अर्थ नाही ना, जर घराची जागाच पूर्ण घेत असेल तर फर्निचर असे पाहिजे ना.
खूप कडक आहे.
कडक आहे हा, ती लोक लावून देत असतील ना काय.
TV unit.
हे बघ,
काय ते एवढा मोठा?
तुझ्या बाजूला तुझ्या बरोबर तुला भिंतीने एकदम भरपूर आहे.
हा. हा, ते तसं पण घेतात ना तसं.
ते नाही बघ, ते बरोबर आहे.
हे छान वाटेल. खूप सुंदर बेड्स आहेत आणि हे कसं भारी वाटतंय मला. पण न्यू फर्निचरसाठी थोडंसं अवॉइड केलंय, कारण इथे आम्ही ना असे वाव. म्हणजे दीपक असं आपण हे करतो, इकडचं तिकडे सरकवतो आणि इकडचं तिकडे. माझी फ्रेंड आहे ना जी पुण्याला राहते, तिच्या घरी असं आहे. तर तिचं पहिलं असं होतं, असं सरकवायचं हा आणि इकडलं सरकवायचं, हे भारी वाटतं है ना. हा, तसं सरकण्यासाठी.
जेवढं बघू ना तेवढं आम्हाला कमीच वाटत होतं. आणि डिफरंट डिफरंट म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची कपाटं होती ना, तर माझं मनच भरेना, हे बघू ते बघू असं होऊन जातं. आणि खूप कमी ऑप्शन आपल्यासमोर ठेवतील ना तर आपण चूज करतो, पण हे असं वेगवेगळ्या प्रकारचे, तर हे जसं सरकवायचं जे आहे ना, माझी फ्रेंड आहे तर तिच्या घरी मी बघितलं होतं हे असं. तर मला म्हणजे दीपक मला म्हणे की रेश्मा आपण अशा पद्धतीचं घेऊ का, पण ह्याचे प्राईस होते म्हणजे त्याच्यावरती पण होतं, म्हणजे कपाटाच्या वरती पण जे स्टोरेज असतं ना वरच्या साईडला, तर ते होतं. तर ह्याची प्राईस 25,000 होती, 4 डोर होतं, असं सरकवायचं होतं. तर मी म्हटले अरे बापरे, हे खूप डेलिकेटेड आहे, कारण आयांश काही पण मारेल, कसंही खेचेल, तर ती वस्तू आपल्याला हार्श अँड फास्ट आपण असं यूज करतो ना तशी पाहिजे, एकदम डेलिकेटेड नको. आपण रोज फटाफट कामा ह्याच्यामध्ये जात असतो <laughs> तर मग ते आपल्याला हाताळायलाही व्यवस्थित पाहिजे ना, त्याच्यामुळे हे खूप आम्हाला थोडंसं हे वाटलं होतं. तर मग दीपक म्हणतो की काय करायचं रेश्मा, हे आवडलं होतं मला. म्हटले असं बरेच सारे आपण बघितले तर सगळेच आपल्या मनाला भरतील, पण आपल्याला सगळ्यांना हे पॉसिबल होणार नाही आहे, कारण आपण जसं ठरवतो तशाच पद्धतीने घेऊया, नाही तर वेगळं काहीतरी दिसेल आणि आपण घ्यायचं आणि मग ते आपल्याला जर व्यवस्थित वापरलं नाही, त्याचा मेंटेन नाही केलं, तर मग त्या वस्तूचा काही खरंच उपयोग नसतो. सो एका ठिकाणी अजून ठिकाणी आलो, इथे सोफा वगैरे बघितला, फायनल केलं नाही आहे, पण आम्ही काही गोष्टी विचारल्या वगैरे, खूप आवडलं आम्हाला. कबट पण इथेच बघितलं, सोफाही बघितलं. जेव्हा आम्ही येऊ, आमच्या डोक्यामध्ये खूप काही गोष्टी चालत होत्या. जेव्हा आपण खूप साऱ्या गोष्टी बघतो ना, त्याच्यामुळे आपलं माइंड पण चेंज होऊन जातं, जे आपण ठरवून आलेलो असतो. आणि इथेच आम्ही आलं तर आम्ही इथेच घेऊ, कारण आम्हाला इकडचं खूप छान आवडलं. खूप सारे सोफा होते, जशा कस्टमाइज करून पण देतील अशा पद्धतीचे सोफा होते त्या लोकांचे, आणि कबर्ड देखील होतं. सो खूप आवडलं आम्हाला इकडचं हे सगळं बघून.
सो बऱ्यापैकी आम्ही तिथे फिरलो, 1-1.5 तास आम्ही घालवला. जसं आम्हाला बघायचं होतं, जसं फर्निचर हवं होतं तसं नव्हतं, कारण सगळे म्हणजे खूप महाग होते. आणि असं बघायला गेलो की जो आम्ही बजेट ठरवला होता त्याच्या बजेटच्या बाहेर सगळे होते. इवन तिथे फ्रेश पण हे होतं, म्हणजे नवीन सोफा फर्निचर होतं आणि सेकंड हँड फर्निचरसुद्धा होतं. सेकंड हँड फर्निचर कसं होतं ना की जे आपले मोठमोठे शोरूम्स असतात, तर त्या शोरूममध्ये 1-1.5 वर्ष तसेच सोफा म्हणा किंवा कुठचं फर्निचर म्हणा तसंच पडून राहिलेलं आहे. तर ते छोटे छोटे जे आपले दुकानं असतात ना, विकत घेतात, मग त्याला छानपैकी फ्रेश कापडाने किंवा पॉलिश केलं जातं आणि त्याच्यानंतर मग ते न्यू म्हणून विकलं जातं. तर तिथे थोडासा भाव कमी होता. तर कम्पेअर केलं ना तर आम्ही जे फ्रेश फर्निचर होतं, चांगलं नवीन फर्निचर, ते खूप जास्त त्याच्या डबल होतं आणि जे सेकंड हँड होतं ते कमी होतं. तरी पण आमच्या बजेटमध्ये बसत नव्हतं, कारण आम्हाला सेकंड हँडच बघायचं होतं. असे खूप सारे शॉप आहे जिथे सेकंड हँड जे मटेरियल असतं ते यूज करून त्याला रिसायकल करून बनवलं जातं, असं काहीतरी आहे. कापड वगैरे चेंज करून छान पॉलिश करून त्याच्यामध्ये नवीन वुडन वगैरे लावून केलं जातं, कारण असे बरेच सारे मार्केट बघितलेले आहे. सो कल्याण शिळफाटा मला एकाने सजेस्ट केलं होतं, म्हटली चला तिथे आपण जाऊन बघूया कसं वाटतं. एरिया पण खूप छान डेव्हलप झाला आहे तिकडे. तर खूप सारी फर्निचरची दुकानं होती, तर ती 4-5 ठिकाणी आम्ही फिरलो. आता डिसिजन आमचा 20-25 दिवसानंतर होईल. खूप काही गोष्टी थोड्याशा डोक्यात ठेवलेल्या आहे. ॲटलिस्ट आम्हाला कळलं की तिथे काय रेट आहेत, कारण जेव्हा आम्ही आमचं फुल अँड फायनल होईल तेव्हा आम्ही विचार करणार की फर्निचर घ्यायचं की नाही घ्यायचं आहे, त्याच्यात चालवायचं की कसं, ते पुढचा भाग आहे. सो म्हटली चला जाऊन, सुट्टी होती तर बघून आलो. सो आता थोडासा आराम वगैरे करू आणि हा व्हिडिओ पण इथेच एंड करते. I hope तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज मला सबस्क्राईब करा आणि आवडत असेल तर लाईक करा, कमेंट करा. खूप जणी अशा असतात ज्या माझ्या व्हिडिओचा वाट बघतात, पण मला रेग्युलर व्हिडिओ पॉसिबल होत नाही. सो जसं जसं जमेल तसं मी तुमच्यासोबत शेअर करत असते. चला आता बाय बाय, काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा, आईवडिलांना अजिबात दुखावू नका, तुम्हाला जे हवं ते करा. बाय.